मग अशी काय म्हणत होती की चपलाच शेंड्याच तो गे बाय, तुमच्या दोघीच चाललं होतं की मग अशी काहीतरी चपलाच शेंड्याला आणला नाही तात्याने, काय झालं नाही? हा, काय झालं? आणला नाही तात्याने? धर. एक बाय, ते तुला चेपल आणली हा का? एक ते तुला शेंडल.
अयो, किती भारी आहे तात्या.
धर. बरं, आम्हाला जायचंय बाय, जाऊ का काका? हा, काय चिमणे.
राहा की आबा आजचा दिवस.
राहावा किंवा आबा होते जावा. बाबा, काय झालं?
रड नको की आबा.
लेकीची माया लेकी.
रड नका आबा.
बाबा, बसा की.
नको, तात्याला आल्यावर सांग आबा आलता म्हणून. तुझ्या आईला काय म्हणू नको बरं का, चेपल सँडल मी दिलाय म्हणून. आव.
राहावा किंवा आबा.
नको बाय ग.